नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर N P S C drug इन्स्पेक्टरच्या एकशे नऊ जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आहे ड्रग इन्स्पेक्टर. तर पदसंख्या एकशे नऊ जागा राहणार आहेत. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्रभर राहणार आहे. तर वयोमर्यादा ही एकोणीस ते अडतीस वर्ष राहणार आहे. तर आता आपण अर्ज शुल्क पाहूया. तर खुल्या वर्गासाठी सातशे एकोणावीस रुपये राहणार आहे. तर मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ विभाग व अनाथ तसेच अपंग यांना रुपये चारशे एकोणपन्नास रुपये राहणार आहे. तर अर्ज पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. तर अधिकृत वेबसाईट ही M P S C dot G O V dot in ही राहणार आहे. तर अर्ज सादर करण्याची प्रक्रिया व कालावधी आपण पाहूया. तर तपशील आणि विहित कालावधी. तर अर्ज सादर करावयाचा कालावधी हा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत राहणार आहे. तर दुसरं आहे की ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरिता अंतिम दिनांक हा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत राहणार आहे. तिसरे आहे, भारतीय स्टेट बँकमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचे दिनांक ही तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत राहणार आहे. तर चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत राहणार आहे. तर आता आपण वेतन श्रेणी पाहणार आहोत. तर एस पंधरा रुपये एक्केचाळीस आठशे ते रुपये एक लाख बत्तीस हजार तीनशे रुपये अधिनियमानुसार अनुज्ञेय भत्ते राहणार आहे. तर आता आपण शैक्षणिक अर्हता पाहणार आहोत. तर क्लिनिकल फार्माकोलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजीमध्ये विशेषज्ञता असलेले फार्मसी किंवा फार्मास्युटिकल सायन्स किंवा मेडिसिनमध्ये पदवी असणे आवश्यक आहे. दुसरे आहे शैक्षणिक अर्हता गणना करण्याचा दिनांक. प्रस्तुत जाहिरातीत अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. कर्तव्य व जबाबदाऱ्या. प्रस्तुत विषय निहाय पदांच्या कर्तव्ये व जबाबदाऱ्या याबाबतचा तपशील आयोगाच्या M P S C dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. तर पहिले आहे की प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता ही किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलावण्याव्यतिरिक्त पात्र असणार नाही. दुसरे, जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जाची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे हे सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हतेनुसार योग्य निकषांच्या आधारे अथवा चाळणी परीक्षेद्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल. तिसरे, चाळणी परीक्षा घेण्याचे निश्चित झाल्यास शैक्षणिक अर्हता व शिथिल केली जाणार नाही. चौथे, चाळणी परीक्षा घेण्यात आल्यास आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार किमान पर्सेंटाईल अर्हतामान लागू राहील. पाचवे आहे की चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम हा परीक्षेच्या माध्यम व इतर बाबी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. सहावे, चाळणी परीक्षा घेतल्यास चाळणी परीक्षेचे गुण व मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या विचार घेऊन, तर चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखतीच्या गुणांकाच्या आधारे उमेदवाराची शिफारस करण्यात येईल. सातवे, मुलाखतीमध्ये एकेचाळीस टक्के व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचाच शिफारसीसाठी विचार केला जाईल. आठवे, प्रस्तुत पदाची निवड प्रक्रिया औषध निरीक्षक गट ब, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग सेवा प्रवेश नियम दोन हजार चोवीस तसेच आयोगाकडून वेळोवेळी सुधारण्यात येणाऱ्या कार्यनियमावली कार्यपद्धतीनुसार राबवण्यात येईल. नववे, अंतिम शिफारस यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या उमेदवारांची क्रमवारी आयोगाच्या दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीच्या प्रसिद्ध पत्रिकामधील तरतुदीनुसार निश्चित करता येईल. आता आपण अर्ज पद्धत पाहणार आहोत. तर अर्ज सादर करण्याचे टप्पे, तर त्यामध्ये पहिले आहे की आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीवर यापूर्वी विहित पद्धतीने नोंदणी केली नसल्यास नोंदणी करून खाते प्रोफाईल तयार करणे. दुसरे, खाते तयार केलेले असल्यास व ते अद्ययावत करण्याची आवश्यकता असल्यास अद्ययावत करणे. तिसरे, आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरील उमेदवारांच्या खात्यांची के वाय सी करण्याकरिता आयोगाच्या संकेतस्थळावरील क्रमांक ए डी आर दोन चार दोन पाच सी आर झिरो सहा स्लॅश दोन हजार पंचवीस स्लॅश मात दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्ध पत्रकाद्वारे विहित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही पूर्ण करण्याकरिता स्वतंत्रपणे कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल. सदर कालावधीमध्ये खात्यांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य राहील. चौथे, विहित कालावधीत तसेच विहित पद्धतीने आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज सादर करावे. पाचवे, परीक्षा शुल्क भरणा विहित पद्धतीने करणे. आता आपण विहित प्रमाणपत्र व कागदपत्रे अपलोड कसे करायचे ते पाहणार आहोत. तर पहिले आहे की प्रोफाईलद्वारे केलेल्या विहित दाव्यांच्या अनुषंगाने उमेदवारांची पात्रता अजमावल्यानंतर उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्यास अर्ज सादर करताना खालील कागदपत्रे व प्रमाणपत्रे अपलोड करावी लागतील. तर प्रमाणपत्र, कागदपत्रे, फाईल फॉर्मॅट, किमान फाईल साईज व कमाल फाईल साईज के बीमध्ये. तर प्रमाणपत्र व कागदपत्र, तर पहिले आहे अर्जातील नावाचा पुरावा, एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता. दुसरे आहे वयाचा पुरावा. तिसरे आहे शैक्षणिक अर्हता इत्यादी पुरावा. चौथे आहे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा. पाचवे आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील असल्याबाबतचा पुरावा दोन हजार पंचवीस व सव्वीस. सहावे आहे वैध व नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र पंचवीस व सव्वीस. सातवे आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. आठवे आहे पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. नववे आहे अनाथ आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. दहावे आहे खेळाडू आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. अकरावे आहे अराखीव महिला, मागासवर्गीय, आदुग, खेळाडू, दिव्यांग, अनाथ, माजी सैनिक आरक्षणाचा दावा असल्याचे अधिवास प्रमाणपत्र. बारावे आहे एस एस सी नावात बदल झाल्याचा पुरावा. तेरावे आहे मराठी भाषेत ज्ञान असल्याचा पुरावा. चौदावे आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन. तर फाईलचा फॉर्मॅट हा पी डी एफ स्वरूपात राहणार आहे.
तर किमान फाईल साईज ही पन्नास के बी असेल तर कमाल फाईल साईज ही पाचशे के बीपर्यंत असणार आहे. तर दुसरे आहे, उपरोक्त प्रमाणपत्र कागदपत्रे आयोगाच्या संकेतस्थळावरील उमेदवारांना सर्वसाधारण सूचना प्रकरण क्रमांक चारमध्ये नमूद केल्याप्रमाणे असणे अनिवार्य आहे. तिसरे आहे, संबंधित जाहिरातीस अनुसरून विहित निकष पात्रता तसेच प्रोफाईलमधील दाव्यांच्या अनुषंगाने प्रमाणपत्रे व कागदपत्रे अपलोड करावे लागतील. प्रोफाईलमधील विहित दाव्यांच्या अनुषंगाने अपलोड करावयाची संबंधित कागदपत्रे प्रणालीद्वारे अर्ज सादर करताना प्रदर्शित होतील. चौथे, पात्रतेसंदर्भातील विहित दावांच्या अनुषंगाने प्रमाणपत्रे कागदपत्रे अपलोड केल्याशिवाय अर्ज सादर करता येणार नाही. आता आपण सर्वसाधारण सूचना काय आहेत ते बघणार आहोत. तर पहिले आहे की अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील. दुसरे आहे की अर्ज सादर करण्याकरिता संकेतस्थळ हे M P S C online dot G O V dot in हे राहणार आहे. तर तिसरे आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना आयोगाच्या M P S C online dot G O V dot in तसेच M P S C dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. चौथे आहे, आयोगास अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तर चौदावे आहे, प्रस्तुत जाहिरातीमध्ये भरती प्रक्रियेसंदर्भात संक्षिप्त तपशील दिलेला आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, शुल्क व निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, अर्जासोबत सादर करावयाची कागदपत्रे इत्यादीबाबत सविस्तर तपशिलांसाठी आयोगाच्या M P S C dot G O V dot in या संकेतस्थळावरील उमेदवारांना सर्वसाधारण सूचना विविध विभाग उपविभागांमध्ये वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचना, परिपत्रके इत्यादीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या माहितीचे कृपया अवलोकन करावे. आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली माहिती तसेच जाहिरात अधिकृत समजण्यात येईल. पंधरावे, आयोगाचा चुकीची माहिती सादर करणाऱ्या उमेदवारास सदर निवड प्रक्रियेसाठी अपात्र ठरवण्यात येईल. तसेच प्रस्तुती प्रकरणी उमेदवारांना सर्वसाधारण सूचनामधील प्रकरण क्रमांक नऊ नुसार कार्यवाही करण्यात येईल. सोळावे, जाहिरात आयोगाच्या M P S C dot G O V dot in तसेच M P S C online dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सतरावे, पदभरती संदर्भात काही अनुचित प्रकार घडल्यास महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अधिनियम दोन हजार चोवीस अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून कार्यवाही करण्यात येईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.